संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता अध्याय 17. दुराचारी गुणानिधीची कथा. सूत म्हणाले, हे मुनीश्वरो, ब्रह्मदेवाचे ऋषी विषयींचे ज्ञान ऐकून त्यांना अत्यंत विनयाने नमस्कार केला. त्यांनी विचारले, भगवान शंकर कैलास पर्वतावर केव्हा गेले? कुबेरांशी स्नेह कसा झाला? शिवप्रभू कैलास पर्वतावर काय करतात हे जाणून घेण्याची माझी इच्छा आहे. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, तुला शंकरांचे चरित्र सांगतो, तरी एकाग्रतेने श्रवण कर. कांपिलय नगरात यज्ञदत्त दीक्षित नावाचे एक ब्राह्मण होते. त्यांचा वेदशास्त्राचा अभ्यास होता. ते सदाचाराने वागत होते. त्यांना एक पुत्र होता, त्याचे नाव गुणानिधी होते. मुलाची 8व्या वर्षी मुंज झाली. शास्त्राप्रमाणे त्याला गुरुगृही अध्याय अभ्यासासाठी पाठवले. त्याला धर्मशास्त्राचा अभ्यास करण्याची आवड नव्हती. तो वाईट मुलांची संगती करू लागला. तो संध्या करत नसे. दुष्टांच्या संगतीत राहून तो जुगार खेळत असे. देवादिकांची तो निंदा करत असे. यज्ञदत्त आपल्या कामात रममाण होते. पत्नीकडे चौकशी केली तर गुणानिधी व्यवस्थित वागतो असे पत्नी सांगत असे. त्यामुळे यज्ञदत्तला त्याचा दुराचार काही माहीत नव्हता. गुणानिधी मोठा झाला. त्याचे लग्न करण्यात आले. पत्नी सुशील होती. वडिलांना आपल्या मुलाची वागणूक अजूनही माहीत नव्हती. आईने त्या मुलाला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आपला मुलगा दुराचारी आहे हे वडिलांना अजून माहीत नाही, तरी तू अजून तरी सावध झाला पाहिजे. राजाला ही गोष्ट कळली तर आपला आपला दीक्षितपणा जाईल आणि मग आपण काय खाणार? झालेल्या गोष्टी विसरून तू सदाचारी बन. आई त्याला रोज शिकवत असे. आईच्या बोलण्याचा गुणनिधीवर कोणताही परिणाम झाला नाही. त्याची जुगाराची सवय वाढत चालली. घरातल्या कोणत्याही गोष्टी विकून तो जुगार खेळत राहिला. एके दिवशी आपल्या वडिलांची अंगठी त्याने चोरली. वडिलांनी अंगठी जुगारी मुलाच्या हातात पाहिली. यज्ञदत्त यांनी शोध घेतल्यावर कळले, आपला मुलगा जुगार खेळतो आणि तो हरला म्हणून या मुलाच्या हातात ही अंगठी आली. यज्ञदत्त घरी आला आणि पत्नीला विचारले, माझी हिऱ्याची अंगठी कोठे आहे? पत्नीने सांगितले, कोठे ठेवली आहे ते आपण शोधा. पत्नीचे खोटे बोलणे यज्ञदत्ताला कळले. तो म्हणाला, आजपर्यंत तू खोटे बोलून त्याला पाठीशी घातले, त्यामुळे घरातल्या अनेक वस्तू त्याने चोरून जुगारात घालवल्या.
असल्या घरात मला राहायचे नाही. यज्ञदत्ताने दुसऱ्या मुलीबरोबर विवाह केला. अध्याय 17वा समाप्त. अध्याय 18वा. गुणानिधीच्या भक्तीमुळे कुबेरपद प्राप्ती. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, गुणनिधीला कळले की आपल्या वडिलांनी दुसरा विवाह केला आहे. त्यामुळे तो आता घरी जाण्यास घाबरू लागला. आता आपले कसे होणार हा विचार त्याच्या मनात आला. त्यामुळे गुणानिधी नगर सोडून निघून गेला. गुणनिधीने काही खाल्ले नव्हते, भूक लागली होती. अशा वेळी तो एका शिव मंदिराजवळ येऊन पोचला. तो एका झाडाखाली बसला. भुकेने तहानेने त्याचा जीव व्याकुळ झाला. त्याने विचार केला की आपण सदाचारी बनायचे, ते दुराचारी कसे काय बनलो? आईने माझे अपराध पोटात घातले, परंतु येथे प्रेम करणारे कोणीच नाही. बघता बघता सायंकाळ झाली. त्यावेळी त्याने पाहिले की एक शिवभक्त आपल्या स्वजनासह शिवालयात येत आहे. त्याने अत्यंत भक्तिभावाने शिवजींची पूजा केली. शिवजींच्या समोर नैवेद्य ठेवला. त्यावेळी गुणानिधीने विचार केला की शिवभक्त निघून गेले की आपण शिवांच्या समोर ठेवलेले नैवेद्य खाऊ. गुणानिधीच्या पोटात अन्न नव्हते, त्यामुळे त्याला झोप आली नव्हती. सर्वजण झोपी गेल्यावर गुणानिधीने शिव गाभाऱ्यात प्रवेश केला. त्या ठिकाणची दिव्याची ज्योत मंद झाली. नैवेद्य कोठे ठेवला आहे हे देखील दिसत नव्हते. त्यामुळे गुणानिधीने आपला अंगरखा फाडून त्या दिव्यात वातीप्रमाणे घातला आणि त्याचा प्रकाश सर्वत्र पसरला. त्याने नैवेद्य घेतला आणि तो बाहेर येऊ लागला. झोपलेल्या एका माणसाला त्याची चाहूल लागली आणि तो पकडा पकडा म्हणू लागला. इतर माणसे जागी झाली, त्याच्या मागे लागली. आवाजाने पुढील माणसे जागी झाली आणि त्यांनी गुणानिधीला पकडले. त्याला मारहाण केली. तो आंधळा झाला, त्यामुळे नैवेद्य भक्षण करता आला नाही. गुणानिधी मृतप्राय झाला होता. यमदूत तेथे आले आणि त्यांनी त्याचे पाप सांगितले. आई वडील कोणाचेच काही ऐकले नाही, सर्वांना त्रास दिला, खोटे बोलला. आता याला नरक यातना भोगायला लागतील. त्यावेळी शिवदूत तेथे आले आणि म्हणाले, गुणानिधी पापी असला तरी याने अत्यंत आदरभावाने शंकरांची पूजा पाहिली. आपला अंगरखा फाडून ज्योत केली आणि शिवलिंगासमोर प्रकाश निर्माण केला. त्यामुळे ती शिवलोकी येणार आहे. तेथे उत्तम भोग तो भोगेल. शिवगणांनी गुणानिधीला शिवलोकात नेले. तेथे त्याला उमा महेशाचे साक्षात दर्शन झाले. उत्तम भोग प्राप्त झाले आणि कालांतराने त्याला कलिंग राजा याच्या पोटी जन्म घ्यावा लागला. त्याचे नाव दम असे ठेवले. बालपणापासून तो शिवाची उपासना करत असे. वडिलांनंतर तो राज्यावर बसला.
त्याने शिवजींचा खूप प्रचार केला. तो प्रत्येक राज्यात दीपोत्सव करू लागला. तो खूप श्रीमंत झाला. त्याचे नाम कुबेर पडले. नारदा, शिवजींची केलेली थोडी आराधना देखील वाया जात नाही. गुणानिधी कुबेर झाला. थोडी भक्ती देखील फलदायी आहे. अध्याय 19वा. शंकरांच्याकडून कुबेरांना वरदान. कुबेराने साधना करून शिवजींना प्रसन्न करून घेतले. शिवजी उमेसह प्रकट झाले. कुबेरांना ते परमतेज सहन होईना. त्याने डोळे मिटून घेतले. शिवजींची त्यांना दिव्य दृष्टी दिली. कुबेराने डोळे उघडले तर शिवजींच्या जवळ त्याला पार्वती दिसली. ती अत्यंत तेजस्वी होती. कुबेराने विचार केला की अत्यंत तेजस्वी कोण आहे? हिने आपली तपश्चर्या केली आहे. तो उमेकडे सदैव पाहू लागला आणि त्याचा डावा डोळा फुटला. उमेला राग आला. ती शिवजींना म्हणाली, हा कोण तपस्वी आहे, माझ्याकडे एकटक पाहत आहे? शंकर म्हणाले, उमे, हा तुझा पुत्र आहे. हा दुष्ट विचाराने तुझ्याकडे पाहत नसून तुझे तप किती श्रेष्ठ आहे याचा तो विचार करत आहे. महादेव यज्ञदत्ताच्या पुत्रास म्हणाले, तुला मी वर देत आहे. तू समस्त निधींचा अधिपती होशील, यक्ष किन्नरांचा अध्यक्ष होशील, तू सर्वांना धन देणारा होशील. मी नेहमी तुझ्या समीप असेन, अलंकापुरीजवळ निवास करेन. ही तुझी माता उमा आहे, हिला नमस्कार कर. उमेला नमस्कार केला आणि उमेने आशीर्वाद दिला. कुबेर अलंकापुरीस गेला. शिवजींनी अलंकारपुरीजवळ कैलासावर आपले स्थान निश्चित केले. अध्याय 19वा समाप्त. अध्याय 20वा. भगवान शंकरांचे कैलासगमन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, कुबेराच्या तपोबलाचे भगवान शिवजींचे कैलास पर्वतावर कसे आगमन झाले ते आता सांगतो. ब्रह्मदेवाच्या ललाटापासून झालेला आणि सृष्टीमध्ये संहार करणारा रुद्र हा माझे स्वरूप आहे. म्हणून त्याच्याच रूपाने गुह्यकांचे निवासस्थान असलेल्या कैलासावर जाणे, कुबेराचा मित्र होऊन तपश्चर्या करावी. शिवजीची इच्छा ऐकून रुद्रदेव कैलासावर जाण्यास निघाले. आनंदाने डमरू वाजू लागले. तो प्रचंड मोठा ध्वनी ऐकून श्रीहरी, सर्व देवदेवता, ऋषी मुनी, वेदशास्त्र संपन्न तसेच सिद्ध सर्व गण त्यांच्याजवळ पोहोचले. असंख्य महाबलवान गणपाल आपल्या अनेक गण परिवारांसह तेथे आले.
श्रीहरींचे अत्यंत तेजस्वी स्वरूप होते. शिवदर्शनाच्या इच्छेने अनेक महात्मे तेथे आले होते. मी, श्रीहरी, देवता, गणपाल वगैरे सर्वांनी शिवजींची मनोभावे वंदन करून त्यांची स्तुती केली. कुबेरांनी सर्वांचे स्वागत केले. शिवप्रभूंची पूजा केली. कैलासावर उत्तम प्रासाद बांधण्यात आले. कुबेरावर अनुग्रह करून शिवजी कैलास पर्वतावर निघाले. भगवान शिवजी कैलासावर राहू लागले. दक्षकन्या सतीशी विवाह केला. सुखाने संसार करू लागले. हे नारदा, रुद्रस्वरूप शंकर कैलासावर कसे आले हे तुला सांगितले. कुबेराशी मैत्री कशी झाली हे देखील तुला सांगितले. या कथा एकाग्र चित्ताने जो श्रवण करेल त्याला सुख शांती लाभेल. अध्याय 20वा समाप्त.